तर या प्रकरणामध्ये जे न्यायाधीश आहेत ते न्यायाधीश निलंबित पोलिसांच्या बरोबर होळी खेळताना सुद्धा आढळले. म्हणजे एकीकडे एका अतिशय गंभीर प्रकरणाचा तपास आणि खटला बीडमध्ये सुरू आहे आणि अजूनही या सगळ्या घटनेतून आपण काहीच धडा घेतला नाही का, असे प्रश्न या व्यवस्थेबद्दल उभे राहतात. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचंय?
ज्या लोकांचं अभय घेऊन, ज्या लोकांचं चुकीचं पाठबळ घेऊन ही घटना घडवली, त्या पोलीस अधिकाऱ्यांना कमीत कमी आपण मसाजोगहून फक्त 10 किलोमीटरच्या दुरीवर आहोत आणि आपण होळी खेळत आहोत, एवढं सेन्सिटिव्ह प्रकरण आहे.
हम्म.
सगळं राज्य त्या प्रकरणाकडे लक्ष ठेवून आहे.
हम्म.
अजून देखील सगळे लोकप्रतिनिधी, विविध स्तरातील लोक या घटनेला सांत्वन करायला, कुटुंबाला मदत करायला, कुटुंबाला धीर द्यायला लोक येत आहेत. परंतु ह्या 10 किलोमीटरवरचे जे लोक आहेत निलंबन झालेले, ते त्याच तिथं राहून एक होळी खेळतायत.
हम्म.
यांना म्हणजे स्वतः माणूस म्हणून का ह्यांनी बघितलं नसेल या प्रकरणाकडे?
हम्म.
हे खूप मोठं म्हणजे प्रश्नही पडलेला आणि त्याची देखील चौकशी लागलेली आहे अशी मला माहिती भेटलेली आहे.
हम्म.
परंतु एक माणूस असा वागू शकत नाही एवढंच मी तुम्हाला सांगेन.